काय नाही. ए आला रे, आला रे, आला रे, आला रे, आला.
पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बोलत असाल काय कल्ला करतोय, मला पण समजलं तुम्ही कल्ला केला, धिंगाणा केलाय ब्लॉगमध्ये. तर माझा ब्लॉग बघितला असं धिंगाणा झाला, पत्ते वगैरे गेलो टाइमपास. तर बोला आता कुठे आहे? आत्याकडेच आहे. तर काल धिंगाणा केला तर लेट उठलो. तुम्ही कसे उठले? लेट उठले का लवकर? तुम्ही लवकरच उठले असाल आणि मला काय काम नसतं म्हणून मी लेट उठलो. म्हणजे लेट म्हणजे 10 वाजता. तर आता मस्त पुलाव भात केलाय, जेवण जाऊ इकडे पुलाव भातावर ताव मारू मग जाऊ. ते मित्रांनो हा नारळ फोडू आपण, बोलतो 2 ग्लास पाणी आपले बोलते बापा समोर नारळ फोडून पाणी आपणच पिऊ. चला
एक ग्लास माझा आहे.
हे मस्ती करू नका.
अर्धा माझा, एक ग्लास माझा.
गणपती बाप्पा.
मोरया. अरे बाबा, बजरंग बली. नावाची पुढं नारळ, नावाची पुढं नारळ मोठं. या! झालं वाटलं. तिकडे बघ आणि टीव्ही पण पाहिला.
तुमचं मन गेला सगळा.
बावला ना म्हणला ना तिकडून तरी.
माझ्या काय तुझे येतो जैशी करणी वैशी भरणी. मला पुसायला लागला आता.
मला कपडा लावू नको तुला आपी.
आलाय भाऊ बघ आपण काय केला. जय देव जय देव. नाही चारी संपले पर तू ना बोले काही साई वाट पडता पडलो प्रवाही ते तू रागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुवरेश्वर.
बापाने फोडला की नारळ.
अजून आहे.
हे माझा एक रुपया द्या त्याला. काय ते पावर बजरंगबली.
आते आते म्हणून.
पोडला असं टाकलेत ना.
चले उठले यार.
उचल.
थांब रे. गणपती बाप्पा मोरया. पाहू दे पाहू दे काहीतरी होऊ दे माझा.
लवकर.
एवढे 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 नारळ फोडलं तेव्हा तुला.
आमची
लग्न नको मला लवकर, माझं 1 मिनिट सबस्क्राईब होते, 1K तरी होते लवकर. अरे तर मित्रांनो आता आम्ही आलो डिक्सला, म्हणजे आलेलो तर एक वस्तू घेण्यासाठी आलेलो. तर सगळीकडे आलो ना, डीजेचा आवाज घुमतोय, पूर्ण Rada होतोय, कारण की मोठा सण आहे ना गणेश चतुर्थी. तर मित्रांनो गणेश चतुर्थी हा सण कोणी कोणी साजरा केला आणि कशासाठी साजरा केला माहिती आहे का? आपल्या मराठी माणसाने म्हणजे लोकमान्य टिळक यांनी साजरा सुरू केला. आणि का कोणत्या हेतूने सुरू केला ते माहिती आहे का? माहीत असेल तरी पण मी सांगतो तुम्हाला, कारण की मराठी माणसं एकत्र यावे, एकत्र बसावे, मस्त मजा मौज करावी, बाता शेअर व्हाव्या. तर हे काय होत दिसत नाही मला होताना, कारण की सगळं जो जो स्वतःचा बाप्पा आणतोय, पूजन करतोय, धिंगाणा घालतोय आणि विसर्जन करतोय, असंच चाललंय. मराठी माणसं आता जास्त एकजुटीने राहत नाही, एकजुटीने या, Rada करू फुल. चला मग आता जाऊया आपण घरी, वाट बघतोय जेवू वगैरे आणि आपल्या घरी जाऊ. मित्रांनो मस्त ताव मारतो पुलावरती, बघू शकता मस्त टेस्टी पुलाव झालाय, तुम्ही पण या खायला. दोन बाय तुटून पडलाय, सगळी पंगत बसलेली आहे, बघू शकता.
डबल बसला ना वरती.
ज्याचा झाला पण एवढा हलकट आहे.
जेवण झाला, आता सोडायला चाललो, पाऊस सोडायला चाललो पाठ.
<laughs> जेवून घेतो मस्त पैकी, नंतर भेटू आपण. लोणचा ना, लोणचा पापड आणि पापड सॉरी लोणचा. हा मित्रांनो आता परत आपण तयारी केली, पुन्हा एकदा जाणार आपण दुसरीकडे बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर आता कुठे चाललो माहिती आहे का? माझ्या मित्राकडे चाललोय. बघितलं असेल चिंतामणी बाप्पाचं आगमन होतं, तेव्हा आम्ही दोघं गेलेलो. त्यांची 1.5 दिवसाचा गणपती आहे, तर मी चाललो तिकडे जाऊ मस्त. तर आपला बाप्पा बघ, आपला बाप्पा बघ कसं टाटामाटात बसलेला आहे. तर सध्या आता पाहुणे तरी कोण नाही, आता 1.5 दिवसाचं गणपती येत ना, जिकडे तिकडे फिरतात, नंतर आपल्या इकडे येतील. सो आता आपण जाऊ तिकडे, गाडीवरती बसू आणि लगेच जाऊ तिकडे, तिकडे भेटतो डायरेक्ट. मित्राच्या इथे आलोय, बघू शकता गणपती बाप्पा मस्त. आता 1.5 दिवसाचा आहे ना बाप्पा जाईल यांचा. बाई कुठली गेम खेळतो रे तू? बाप्पा जिथे बसले ना गेम खेळतात, व्यसन व्यसन लागले ना,
संदीप संदीप आमच्या घरी आलाय ना, परवाला पण आम्हीच खाताव. तर तुम्ही पण या का आला?
बरोबर आहे. दर्शन घ्या लवकर लवकर, काही इच्छा असेल तर लवकर मागून घ्या. तर मी तो आता निघालो आम्ही. मित्रांनो पबजी गेला आणि जास्त पुढे जा.
चावीला का
बाय करो.
हे बेरोजगार आहेत आमच्या घरातले दोन बेरोजगार आहेत, त्यांना कामधंदा नाही. तर चला आम्ही चाललो आता.
वायफायचा रिचार्ज मारून दिलाय, हान ठोक हान ठोक. चला जाऊया. तर मित्रांनो आता मी आलोय, बसलेलो घरी. तर विशालने फोन केला होता, ये आपला गौरीचं डेकोरेशन करू. मग बोललोय चला काय टाइमपास घरी बसून. नंतर आता विसर्जन पण आहे 1.5 दिवसाच्या गणपतींचा, तिकडे पण जाऊ धुडकूस करायला नाचत. तर सध्या डेकोरेशन करतोय, बघू शकता सगळं साहित्य खोललेलं, एवढं चिपकवलं आम्ही, तर अर्धा बाकी आहे, तर लवकरात लवकर करून घेतो आणि भेटतो पुढे तुम्हाला. चला मित्रांनो, पोलीस आले, बघू शकता. तर पोशीला काहीतरी झालंय, तर काहीतरी खून वगैरे झाला, तिघा जणांचा मारून टाकलं गेलं. तर असं नाही करायला पाहिजे. आणि त्याच दिवशी झालंय ज्या दिवशी बाप्पा चाललेत. कोण असेल त्याला बाप्पा शिक्षा दे. बघू शकता काय डान्स आहे. आज तुमच्या गाव आहे ना? गाव कोणती आहे आज? काय सोय आहे?
सोय पावभाजी होणार आहे.
पावभाजी बटर लागतो ना
एक्स्ट्रा चीज बटर सब मिलेगा.
चालेल.
अरे तू कोणा पाहिलं अरे?
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय हे बघा काय अवस्था झाली माखून. तर आम्हाला जे काम सांगितलं सूत्रसंचालन, म्हणजे काय रे बोलतो त्याला, कचरा, ओला कचरा, सुका कचरा, म्हणजे गणपतीचं जे निर्माल्य असतं ते गोळा करण्यासाठी जे पिशव्या आम्ही नेऊन ठेवल्यात. तर बघू आता काय काय होतं ते. तिकडे तर माणसं आधीच गेलेले, म्हणजे तसं आम्ही आधीच ठेवलेल्या पिशव्या, तसे प्रत्येकजण आहेत सहकार्य करायला. तर आपण चालले आणि निर्माल्याचं जे सेटअप होतं ते सगळं लावलेलं आहे, पिशव्या वगैरे लावलेले आहेत. आणि तिथं ओला कचरा सुका कचरा आम्ही वेगवेगळा करू. पब्लिक येते फुल, मागे बघा ना काय बेंच वगैरे, नाच डान्स.
सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
हा करणचा बाप्पा.
दाखवलाय दाखवलाय.
मोरया मोरया. कुणाल अँड टीम चांगलं काम करीत आहे.
कुणाला घे, कुणाला नीट, कुणा शेटला.
कुणाल फोकस कर. गौरदा थांब, ब्लॉग चालू आहे. चांगला गणपती गणपती घेतो तुला.
प्रसाद गणपती बाप्पा. असेल काय धुडकूस होतोय मस्त. 1.5 दिवसात बाप्पा गेले, खूप वाईट वाटला. कारण की काय झालं माहिती आहे का, लग बाप्पा आले आणि लगेच चालले. पण 6 दिवस आहेत यंदा, कारण की एक दिवस एक्स्ट्रा आहे आणि एक्स्ट्रा धिंगाणा होणार आहे. तर आता जाऊया आपण मित्रांसोबत काहीतरी खायला बाहेर. येणार ना तुम्ही पण? तुम्हाला पण दाखवतो काय काय खाणार, फक्त तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो आम्ही बोललो तसा केला, कारण की आम्हाला तो हॉटेल बंद भेटला. बोललो कुठल्याही हॉटेल जाऊ आणि खाऊच. तर हॉटेलमध्ये आलो पण, ऑर्डर केली पण. या तुम्ही पण खायला, आम्ही पण खातो. आनंद लय काही त्यांनी वतला पण आणि लगेच खायला सुरुवात पण केली. तर लवकरात लवकर खाऊन घेऊ. व्हेज व्हेज हा, नॉन व्हेज नाही. तर पटापट खाऊ आणि भेटू तुम्हाला पुढचे गाड्यांच्या इकडं. तर मित्रांनो आता आम्ही आलो गावात, म्हणजे जरा बोललो बघू ते कुठं टाइमपास. तिकडे आले मित्रांकडे, तर डाव वगैरे बसलाय का बघू, तिकडे खेळू. तर यो पत्त्यांचा डावाच्या शोधात आलेले आहे इकडे. त्या टोकासून या टोकाला आलाय पत्ते खेळायला. तर याला डावेत बसू आणि यांच्याबरोबर पत्ते खेळू, बघू काय होतो, जिततो का हारतो. तर बघा जाऊया इकडे, बाप्पा आहे बघितला, तर जाऊया. तर मित्रांनो आज डाव बसलेला आहे. कुठे बसला माहिती आहे ना, बंट्या पंचायत बसलेला आहे. आणि डाव खूप मोठा होतो, आणखी एलकोट झालेला आहे आणि दोन पानांच्या आशा आहे. आणि इथं साईड शो चालू आहे, बघू शकता शो. आणि आता बघू कोणची टसन होते. चला आय शपथ, विशाल विशाल ट्रे घेतला. मोठा डाव झालेला खूप. आणि काय होते रे, डबलची फर्स्ट सेकंड ना, फर्स्ट डबलची फर्स्ट होती. आणि विशालनी करकरा मोरलेले सगळ्यांना. आणि सगळ्यांची चेहरा बघा, चेहरा बघा. वाणी बोला असं कधी डाव येतो आणि डावणीत कल्प्याला एक मोदक दे डावील. ए मोदक काय एक.
ए गणपती गप ना गोंगाटचा.
तर अशीच मजा आणि कंटिन्यू राहा, खूप मजा येईल. लास्ट पर्यंत एंडिंग बघा.
मला 40.
ए उचला रे, उचला रे.
पाय
ए अण्णा पाना मार ना असा.
बघा भरतोय कसं खिशामध्ये आता. तो पत्ता घेता, यो पत्ता दिला.
तो घे.
अरे याच्यात पाना का तू खेळायला तो.
या 4 नंबरचा दिलो.
रात्री 1 वाजता आमची पोरा जोरा त्यावर. ए एवढं हे सगळे 20 20 आहेत रे. कोणता डाव टाका? काय एक पॅक केलं वा मौज कर दी. फुल मचवत आहे.
हाल दावाची तुम्ही शूटिंग आहे.
एवढा अरे गणू सके विधी.
तुला बरं का बस आहे.
बस असा डाव उडाला का रे? झाला ना भाई, याला बस.
किशानी निक्याला मोरला रे, किशानी निक्याला मोरला रे.
बघितलं आता कशी टसल झाले क्रिश वर्सेस निक्या. नाही, डेडीला मॉडला तुला डायरेक्ट ते जिंकलेलं होतं ना, अशी टसल व्हायला लागते, एकदम मजा येते. ये याच्यावर गाजरा काय असे आता डाव आपला, डाव आपला. या बाईने डायरेक्ट भेटूया.
ब्लॉग पण द्या.
कोणाची साईड टाकली म्हशी ना?
विजय मागताय, विजय मागताय.
आला रे, आला रे, आला रे, आला रे, आला भाऊचा धक्का.
मोहित आहे तर.
पॅक हो, पॅक हो, पॅक.
ए, पण दिलो बरोबर.
आई शपथ यो.
शोध आहे ना, आता काय उपाय नाही.
ए आला रे, आला रे, आला रे, आला रे, आला भाऊचा धक्का, भाऊचा धक्का. आला रे, आला रे, आला रे, आला भाऊचा धक्का. तर मित्रांनो पुन्हा एकदा भेटणार आहे आता ठसन बघायला. आणि याला 3 जण एक हे ऐक ना, एकच एकच बैलगाडीला 3 बैल झुपलेले आहेत आणि मोडलेला यावेळेस मोहितनी दिन्याला.
चाली झालं ना, साडी होतं ना.
अरे ते वाटणे आली.
वाटणी आली कोणची होती?
ब्लॉक.
का आला?
ब्लॉक ब्लॉक झाला. वाटणे आली, वाटणे.
तुला काय होतं माहिती आहे?
बंद बोलते.
आला रे, आला रे, आला रे, आला मोहितचा कल्ला. मी 5 रुपये टाकला ना मोहित, म्हणून तो डावा लागला.
अरे यार तुला तर बोलले मला पप्प्या भावाचे वाटत.
मी मुद्दाम येत आता.
निखिल घ्या मस्त व्हिडिओ.
प्रकारे कुणालची 500ची विषयाच्या नावा झालेली आहे आणि कुणाल आता मस्त सुट्ट्या दिल्या आहे त्याला 20 20च्या.
इसका बदला लिया जाएगा.
लिया जाएगा कब? ए, कब गणपती जाने के बाद क्या?
और 4 दिन.
हे बघा कसं वाटतोय निखिल जड. आता पबजीचा हात पत्त्यानं चालवायला लागतोय. चला आपला डाव स्टार्ट झालेला आहे. So let's continue, डाव खेळू आणि मजा करू. Oh my god, very nice. चलो तर मित्रांनो आता आम्ही आलोय पत्ते गेलो भाव्यांच्या इथे. भाव्यांचा पेपर वगैरे घेतला आणि जाऊ आपण. बाबांच्या बाप्पाचं दर्शन घ्या बघा. तर वेपर वगैरे खाऊ. किती वाजले ते? 3:30 वाजायला आले आणि आता बसून खाऊ मस्त पैकी. हे विशाल तुझ्यासाठी म्हातारे घ्यायचं का रे तुला? निन्या जे बोलले ती सोय केली भाव्यानी. भाव्यानी सोय बघ काय केले, बॉडी केली आहे. ए ए लगेच धावतो ना बघ च्या गावाचा. ए ए मोत्या मस्त नाही करू असे.
हे करा घे.
VIP treatment आली भाई, VIP treatment. हा तिथंच घुसतात. आता याला सोडला.
यासाठी आम्ही
बाब्या धन्यवाद सोय केल्याबद्दल. आमच्या बॉडीला प्रोटीन भेटल.
त्या भाऊला उठवला तुम्ही तो.
सगळ्यांचा हात बघ ना.
आम्हाला पण ना.
हे कोपऱ्या काढून देतो मला म्हणून. हे काय बटाटे पेपर आहे. त्यांनी सांगितलं हात तिथंच जातो आता. तर पहिले खाऊन घेऊ, नंतर भेटू. रात्रीच्या 3:30 वाजताचा डाएट कोण फॉलो करतो का? सगळ्याच्या काजू बदाम 22 तरी सोय केले. बाप्पा इथे बसलोय आणि तिकडे डाव बसलेला आहे. तिकडे नाही गेलो आपण अजून. बघा दर्शन घ्या लवकर लवकर आणि या खायला.